वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथील तहसील कार्यालयात क्षत्रिय राजपूत समाज बांधवांनी राज्यसभा सांसद रामजी लाल यांच्या वक्तव्याचा निषेध. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथे तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला. याप्रसंगी दोंडाईचा शहराचे ज्येष्ठ पत्रकार जे पी नाना, रणजित राजपूत, पंकज सिसोदिया, पत्रकार प्रभाकर धनगर, भूषण जमादार, दोंडाईचा शहराचे माजी नगरसेवक जितेंद्र सिंग राजपूत, शशी राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते व निवेदनावर यांच्या सह्या आहेत. राज्यसभा सांसद रामजी लाल सुमन यांनी राणा सागा यांच्याबद्दल अपशब्द काढले, त्याचा अशा बेताल वक्तव्याचं खंडन करीत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून जाळून कडकडीत निषेध केला व त्यांच्या या वक्तव्यामुळे माफी मागावी व त्यांचे पद रिक्त झाले पाहिजे अशा आशयाचं निवेदन आज दोंडाईचा तहसीलदार व पोलीस स्टेशनला देण्यात आलंय. सदरहू खासदाराला भारताचा गौरवशाली इतिहास माहीत नसावा. भारत देशातील महान योद्धा राणा सागा यांनी शंभर युद्ध जिंकलीत, शरीरावर ऐंशी घाव सोसून देखील पराभव पत्करला नाही. सदैव अजिंक्य असलेला महान योद्धाबद्दल अपशब्द वापरून संसदाचा देखील त्यांनी अपमान केलाय, हे लक्षात घ्यावे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा.
महाराणा प्रताप की
राणा सांगा की राणा सांगा की
जय. जय.
वीर शिरोमणी सांगा राणा की
जय. बोला राणा सांगा की जय. एकलिंगजी महाराज की जय. आणि परिसराच्या तर्फे समाजवादी पार्टीचा रामजीलाल सुमन यांनी आक्षेपार्ह वर्तन ज्या राणा सांगांबद्दल जो इतिहासकालीन ज्यांनी स्वतः शंभर लढाया त्यांनी या इतिहासात जिंकल्यात आणि आज आपला भारत स्वातंत्र्यासाठी ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, अशा या राणा सांगांबद्दल जे सुमनजी राम रामजीलाल सुमनने यांनी जे वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल त्याच्यासाठी आज आम्ही या तहसील कचेरीवरती आणि पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. ते निवेदन आदरणीय तहसीलदार साहेबांना, पाटील साहेबांना आम्ही दिलंय आणि तसेच पी एस आय आपल्या दोंडाईच्या शहराचे पाटील साहेब त्यांनाही देखील आम्ही हे निवेदन दिलंय. आम्ही त्यांना सांगितलंय की त्यांच्यावरती तो सुमनलालजी जो आहे खासदार समाजवादी पार्टीचा यू पीचा, त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्याची खासदारकी रद्द व्हायला पाहिजे. जे देशद्रोहाचं वक्तृत्व करतात, जो इतिहास संपण्यामागे लागले, ज्या इतिहासात आज आजपर्यंत आपण जिवंत राहिलो, शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, त्यांनी आज हिंदू धर्माला आणि आपल्या या देशाला ज्यांनी स्वतंत्र केलं, ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, अशा लोकांबद्दल आक्षेपार्ह वर्तन जर फक्त राजकारणासाठी त्यांच्या स्वतःची पोटगी भरण्यासाठी अशा पद्धतीने जर कोणी वक्तव्य करत करत असेल तर त्याला कदापि माफ करायला नको, त्याची खासदारकी देखील हिसकून घ्यायला पाहिजे. याचं निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि ते निवेदन आज आम्ही नायब तहसीलदार साहेबांनी ते निवेदन स्वीकारले असे आम्ही त्यांना विनंती.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.